मी शांताराम कोर, इयत्ता चौथी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, ग्रामस्थ व इथे जमलेले माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक थोर व्यक्तींनी लढा दिला आहे. अशाच एका थोर व्यक्तीबद्दल मी बोलणार आहे, ते म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे झाला. मुलांनो, चाचा नेहरू म्हटले की आपल्याला आठवते गुलाबाचे फूल. फुलाप्रमाणे असणारे निरागस व गोंडस मुले त्यांना खूप आवडत. फुलांप्रमाणे असणारे निरागस व गोंडस मुले त्यांना खूप आवडत. मुलांशी गप्पा करताना मुले होऊन रचायचे. असे क्वचित झाले असेल की एखाद्या देशाचे पंतप्रधान मुलांना प्रिय असतील. मुलांनो, नेहरू एक महान लेखक व कुशल पंडित होते. त्यांनी महात्मा गांधीजींना आपले आदर्श मानून असहकार चळवळीत भाग घेतला. अकरा वर्ष ते तुरुंगात राहिले, पण ते कधी निराश झाले नाही. त्यांनी तुरुंगात अनेक पुस्तकं वाचली व लिहिली. मेरी कहाणी, डिस्कवरी ऑफ इंडिया हे आत्मचरित्र त्यांनी लिहिली. ते धन्यवाद.